भामरे फाउंडेशनच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला रक्ताची तातडीची गरज लागते, त्यावेळेस भामरे फाउंडेशन मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. या रक्तदान शिबिरात एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटन भामरे फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपाली भामरे यांनी केले. भामरे फाउंडेशनचे सचिव प्राध्यापक युवराज भामरे, प्राध्यापक कृष्णा चव्हाण, प्राध्यापक तुषार ठाकरे, युवा रंग फाउंडेशनचे सचिव राहुल शिंदे, जिल्हा रुग्णालय रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर रमा वाडीकर आणि रक्तपेढीचे कर्मचारी उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.